अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी मतदारसंघाचे आमदार Shivajirav Kardile यांचं आज निधन झालं. आज यांच्या निधनाने सर्व महाराष्ट्र हा हळहळला आहे. 2014च्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला. नरेंद्र मोदी यांची लाट असताना देखील Shivajirav Kardile यांचा पराभव झाला होता आणि आता ते आमदार देखील होते. एक दूधवाला गावचा सरपंच अशी त्यांची ओळख होती. एक दूधवाला आमदार अशी देखील महाराष्ट्रभर त्यांची चर्चा होत होती. डेसिंग आमदार आणि त्यांचं कार्य हे अगदी चांगलं होतं अशी त्यांची ओळख. तनपुरे विरुद्ध कर्डिले असा सामना राहुरी मतदारसंघामध्ये आपल्याला खूप वेळा पाहायला मिळाला असेल, परंतु आज त्यांच्या परिवारावर आणि महाराष्ट्रावर आज एक काळा दिवस म्हणून देखील मानला जाईल. आज अल्पशा आजाराने Shivajirav Kardile यांचं हे निधन झालेलं आहे. मंडळी, महाराष्ट्र आज हळहळला आहे, कारण एक चांगला आमदार हा आज आपल्यातून हरवलेला आहे. तर महाराष्ट्रासाठी ही अतिशय दुःखद घटना आहे. तर मंडळी, Shivajirav Kardile हे 2009पासून चांगलेच राजकारणामध्ये सक्रिय झाले होते. तर 2025 हा त्यांचा आणि आजचा हा त्यांच्यासाठी एक काळा दिवसच मानला जाईल. थेट गावच्या सरपंचापासून तर आमदार ते खासदार असा त्यांचा कार्यकाळ. 2009च्या लोकसभेमध्ये देखील त्यांनी चांगली बाजी मारली होती आणि ते खासदार देखील राहिले असं सांगितलं जातं. परंतु आजच्या त्यांच्या जाण्याने मात्र सर्व अहिल्यानगर जिल्ह्यात, महाराष्ट्रात हळहळ हा व्यक्त होत आहे. तर त्यांच्या कुटुंबियास आणि त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. लोकसंग्रह यूट्यूब चॅनलकडून त्यांना.